श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं permarth Siddhi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज मी स्वामींची प्रचिती देणारा सुंदर असा अनुभव सांगणार आहे. कारण आपण कितीही सेवा केली तरी मनाच्या एखादी कोपऱ्यात कुठेतरी शंका असते की मी एवढी सेवा करते आहे तरी ती सेवा स्वामींपर्यंत पोचते आहे की नाही, किंवा सगळेजण बोलतात की मला स्वामींचा हा अनुभव आला, तो अनुभव आला, मग मला का नाही आला? पण मंडळी, प्रत्येकाला अनुभव येईलच असे नाही, पण याचा अर्थ असा नाही की स्वामी आपल्या सोबत नाही. आपण ज्यावेळी स्वामी सेवेत आलो अगदी त्याच वेळेपासून स्वामी आपले आणि आपण स्वामींचे झालेलो असतो. आणि आपली आई जशी आपली काळजी करते अगदी तशीच काळजी आपले स्वामी घेत असतात, मग आपण कोणत्याही कोपऱ्यात असो. तर नुकताच झालेल्या श्री चक्रराज श्री यंत्र पूजनाचा प्रोग्राम संपल्यानंतर घरी जाताना आलेला हा अनुभव आहे. तर त्या ताई सांगतात की त्यांचे नेमकेच गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर त्या वेरूळ येथे निघाल्या. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने वेरूळ येथे दोन दिवस सेवा घडली. घरी जातानाचा प्रवास सुरू झाला. त्या दोघी मैत्रिणी रात्री सव्वा अकराला सेलू स्टेशनला पोहोचल्या. मैत्रीण एकटी असल्यामुळे त्या ताई स्वतः मैत्रिणीला घरी सोडून त्यांच्या घरी जाण्यासाठी एकट्या निघाल्या. एवढ्या रात्री रोडावर कोणीही नव्हते. त्याचबरोबर रोडावर अंधारसुद्धा होता. त्या ताई स्कूटीवर असल्यामुळे अचानक कुत्री आली आणि त्या ताईंचा पाठलाग करू लागली, भुंकू लागली. त्या ताईंची बॅग त्या कुत्र्यांनी ओढली आणि त्या ताईंकडे धाव घेतला. पण ताईंनी न घाबरता गाडी थांबवली. तोंडावरचा स्कार्फ काढला. मनात स्वामी समर्थ नामजप चालूच होते. पण ज्या रोडावर कुणीसुद्धा नव्हते तिथे त्या ताईंच्या मागे अचानक एक व्यक्ती आली. त्या व्यक्तीने पांढरा ड्रेस ड्रेस घातलेला, कपाळाला ashtagandha लावलेला आणि त्या व्यक्तीने कुत्र्यांना हकलून लावले. कुत्री चालली गेली आणि ती व्यक्ती त्या ताईंना म्हणाली की बेटा भिवू नको, आमचा आणि यांचा म्हणजेच कुत्र्यांचा रोजचा संबंध आहे. मी आहे ना, नीट जाशील घरी, मी येतो मागेच, नको काळजी करू. हे ऐकताच त्या ताईंच्या डोळ्यात अश्रू आले.
माऊली आपल्या लेकरांची किती काळजी घेतात हे समजलं, कारण त्यांच्याच कार्याला जेव्हा आपण घराबाहेर पडतो तेव्हा प्रत्यक्ष स्वामी माऊली आपण घरी पोहोचेपर्यंत आपलं रक्षण करत असते, आपली काळजी घेत असते. आपली स्वामी माऊली प्रत्यक्ष दत्त स्वरूप आहे आणि म्हणूनच ती व्यक्ती म्हणाली की आमचा आणि कुत्र्यांचा अगदी रोजचा संबंध आहे, आमचेच आहेत हे. तसेच दत्त महाराजांजवळ shwan निवास करतोच. तर मंडळी, ह्या अनुभवावरून हे कळते की एकदा का आपण स्वामींवर विश्वास ठेवला की स्वामी अगदी शेवटच्या श्वासापर्यंत आपली काळजी घेतात, आपला हात कधीच सोडत नाही. तर मंडळी, असेच नवनवीन अनुभव, स्वामी लीला किंवा वेगवेगळ्या सणांची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.